मित्रांनो, पोलीस भरतीला दोन हजार चोवीस मध्ये जे प्रश्न विचारले गेलेत ते सर्व प्रश्न सूत्र न वापरता शॉर्टकट पद्धतीनं कसे सोडवायचे याच्या टेक्निक, याच्या ट्रिक्स तुम्हाला आज या ठिकाणी शिकायला मिळणार आहेत. मित्रांनो, सविस्तर आपण या ठिकाणी गणित घेणार आहोत. तत्पूर्वी एक सूचना की उद्यापासून म्हणजेच एकोणतीस ऑक्टोबरपासून पोलीस भरतीचे अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. उद्यापासून फॉर्म सुरू होणार आहेत आणि मित्रांनो, आपण उद्यापासून आपली पोलीस भरतीची बॅच देखील नवीन सुरू करतोय. पोलीस भरती कॉम्बो बॅच आहे. या बॅचची फी पाच हजार रुपये असते, पण अठ्ठावीस ऑक्टोबर आणि एकोणतीस ऑक्टोबर या दोन दिवसासाठी ही बॅच फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला आपण पहिल्या शंभर विद्यार्थ्याला दिली होती. शंभर पैकी फक्त काहीच ऍडमिशन बाकी राहिलेत. नंतर या बॅचची फी पाच हजार रुपये होईल. ठीक आहे, एकदा ऍड पडली की या बॅचची फीज वाढून जाईल. त्यासाठी पटकन आत्ताच्या संधीचा लाभ घ्या. पटकन प्ले स्टोअरला जाऊन ही बॅच तुम्ही जॉईन करून घ्या. प्ले स्टोअरला जाऊन तुम्हाला Y J academy app download करायचंय. अशा पद्धतीचा लोगो येतो. पोलीस भरतीची जी बॅच आहे अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑक्टोबर या दोन दिवसासाठीच फक्त नऊशे नव्याण्णवला आहे. एकोणतीस तारीख गेली की या बॅचची फी पाच हजार रुपये लागेल. हा महत्वाचा मुद्दा सर्वांनी लक्षात ठेवायचा आहे. नंतर मला सांगायचं नाही की फीज का वाढली म्हणून. ठीक आहे, पटकन प्ले स्टोअरला जा, Y J academy app download करा आणि बॅच जॉईन करून ठेवा. ठीक आहे, परत अशी संधी भेटणार नाही. ठीक आहे बाळू, घेऊ आपण P Y Q batch, B Y Q batch चालू करणार आहे, काही काळजी करू नका. बघा, या ठिकाणी पहिलाच प्रश्न जो की गेल्या वर्षी नाशिक ग्रामीणला विचारला गेला होता दोन हजार चोवीसला. तर हा प्रश्न बघा काय आहे. एक वस्तू चारशे रुपयाला विकल्यास वीस टक्के तोटा होतो. जर ती वस्तू दहा टक्के नफ्यात विकायची असेल तर ती वस्तू किती रुपयाला विकावी लागेल? मित्रांनो, एक आगळी वेळी आगळी वेगळी टेक्निक मी तुम्हाला इथे इथं सांगणार आहे. बघा, मग ती टेक्निक काय आहे बघा. या ठिकाणी सूत्र वगैरे काही नाही. आपल्याला म्हटलं वस्तू चारशे रुपयाला विकली तर वीस टक्क्याचा या ठिकाणी तोटा होतोय. मग मांडणी कशी करायची बघा. चारशे रुपयाला जर वस्तू विकली बेटा तर वीस टक्क्याचा तोटा आहे. वीस टक्के तोटा म्हणजे शंभर मधून वीस कमी, तर राहतील किती? ऐंशी टक्के राहतील. या ठिकाणी ऐंशी टक्के. बघा रे, चारशे बरोबर वीस टक्के तोटा आणि वीस टक्के तोटा म्हणजे ऐंशी टक्के. आता म्हणतात की दहा टक्के नफ्यानं विकायचं आहे. दहा टक्के नफा म्हणजे काय?
की शंभर वर दहा वाढवून लिहिणे. मग ऐंशी टक्केच्या खाली एकशे दहा टक्के. आता इथं ट्रिक आहे बघा बेटा, या ठिकाणी इथं बघा रे, या ऐंशी टक्केचे झाले चारशे, म्हणजे संख्या वाढली बेटा पाच पटीनं. किती पटीनं वाढली? पाच पटीनं, बरोबर. आठा पंचे चाळीस, ऐंशीची पाच पट म्हणजे चारशे. जर वरची संख्या पाच पटीनं वाढली तर खालची संख्या देखील पाच पटीनेच वाढेल, म्हणून एकशे दहाला पाच न गुणायचंय. या पाच न जर शून्यला गुणलं तर उत्तर शून्य, आणि पाच ने जर अकराला गुणलं तर अकरा पाची पंचावन्न. That's why आपलं जे उत्तर असेल ते पाचशे पन्नास असेल, ऑप्शन क्रमांक ए मध्ये. मी म्हटलं होतं तुम्हाला की थोडीशी नवीन टेक्निक, नवीन ट्रिक मी तुम्हाला या ठिकाणी आज शिकवणार आहे, म्हणून अशा पद्धतीने हे गणित आपण सॉल्व्ह करू शकतो, जे की नाशिक पोलीसला विचारला गेला होता दोन हजार चोवीसला. पुढचं गणित आहे, एक वस्तू सहाशे रुपयाला विकल्यास पंचवीस टक्क्याचा तोटा होतो. जर ती वस्तू पंधरा टक्के नफ्यात विकायची असेल तर किती रुपयाला विकावी लागेल हा प्रश्न विचारला गेलाय. मित्रांनो, आपली ट्रिक बदलणार नाही, जी नवीन ट्रिक आहे या ठिकाणी मी तुम्हाला पहिल्या वेळेस ही टेक्निक सांगतोय, सर्वांनी समजून घ्या. सहाशे रुपयाला वस्तू विकली तर पंचवीस टक्क्याचा होतो बेटा तोटा. मांडणी कशी करायची बघा, सहाशे रुपये होते, इथं सहाशे रुपये लिहिले. सहाशे रुपयाला वस्तू विकली तर पंचवीस टक्के तोटा. पंचवीस टक्के तोटा म्हणजे शंभर मधून पंचवीस कमी तर राहतील किती रे, पंच्याहत्तर टक्के. झालं. आता पुढं काय म्हटलं, जर ती वस्तू पंधरा टक्के नफ्यात विकली तर, मग पंधरा टक्के नफा म्हणजे किती, शंभर वर पंधरा वाढवणे म्हणजे एकशे पंधरा टक्के. तर इथं एकशे पंधरा टक्के बरोबर किती? बघा टेक्निक सांगतोय, हा जो प्रश्न आहे या ठिकाणी सोडवण्याची टेक्निक सांगतोय. या पंच्याहत्तर टक्केचे झाले बेटा सहाशे, संख्या वाढली आठ पटीनं. या पंच्याहत्तरचे आठ पट म्हणजे किती, सहाशे. जर वरची संख्या आठ पटीनं वाढली असेल तर एकशे पंधरा जे आहेत ते देखील आठ पटीनेच वाढतील. म्हणून या आठ न एकशे पंधरा टक्केला गुणायचे. या आठ न जर पाचला गुणलं तर आठा पंचेचाळीस, चाळीसशे शून्य, हातचे आलेले चार एकच्या डोक्यावर, परत आठ एक आठ आणि हातचे चार, आठ आणि चार बारा, बाराशे दोन, हातचा आलेला एक इथं, परत आठ एक आठ आणि हातचा एक, आठ आणि एक नऊ, म्हणजे आपलं उत्तर किती पाहिजे रे, नऊशे वीस रुपये, ऑप्शन क्रमांक ए मध्ये. मित्र हो, तुम्हाला जर ही ट्रिक आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्हाला दररोज होणाऱ्या क्लासचं या ठिकाणी नोटिफिकेशन भेटत जाईल.
बघा आता या ठिकाणी थोडासा मी प्रश्न चेंज करतोय, प्रश्नाकडे सर्वांनी फोकस करा. बघा पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये या मूल्याच्या प्रत्येकी किती समान नोटा एकत्र केल्यास सातशे पस्तीस रुपये होतील, हा प्रश्न इथं विचारला गेलाय. बरोबर आहे. मग आता हा प्रश्न सॉल्व्ह कसा करणार याची एक सोपी टेक्निक सांगतोय. काय करायचं, किती रुपये दिले तुम्हाला? सातशे पस्तीस रुपये दिले, इथं सातशे पस्तीस रुपये लिहायचेत. ठीक आहे. आणि तुम्हाला म्हटलं बेटा की प्रत्येकी समान नोटा आहेत, जर अशी कंडिशन आली ना तर जेवढे रुपये दिलेत त्यांची बेरीज करा. वीस अन दहा तीस, तीस अन पाच पस्तीस, याला पस्तीस न भागा रे. ठीक आहे. मग आता डायरेक्ट पस्तीसचा एकवीस न भाग तुटतो. पस्तीस न जर सातशे पस्तीसला भाग दिला तर या ठिकाणी एकवीसचा भाग तुटतो. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी आपल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटून जाणार आहे. ओके, पुढचं गणित आहे दहा रुपये, वीस रुपये आणि पन्नास रुपये या मूल्याच्या प्रत्येकी किती समान नोटा एकत्र केल्या तर सोळाशे रुपये होतील, हा प्रश्न इथं विचारला गेलाय. सूत्र वापरायचं नाहीये, शॉर्टकटमध्ये उत्तर काढायचंय. कसं काढणार बघा, किती रुपये टोटल? बघा टोटल सोळाशे रुपये आहेत. या ठिकाणी सोळाशे रुपये मांडून टाका, अशा पद्धतीने मांडले. सगळ्या बेटा समान नोटा आहेत. अशा ठिकाणी एकूण रुपये दिले असतील तर एकूण रुपयाची बेरीज करा. पन्नास आणि वीस सत्तर, सत्तर आणि दहा ऐंशी, तर याला ऐंशी रुपयानं भागून टाकायचं. बघा आता उत्तर कसं भेटतं. ऐंशी वरचा झिरो कॅन्सल, सोळाशे वरचा झिरो कॅन्सल, या आठ न एकशे साठला भागायचंय. आठ एक आठ, आठ दोन सोळा आणि समोरचा झिरो कॅन्सल करून इथं म्हणजे आपलं उत्तर किती आहे रे वीस. ऑप्शन क्रमांक डी मध्ये आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी तुम्हाला उत्तर मिळतंय. मित्र हो, अजून आपल्याला बरेच गणित घ्यायचे आहेत, जवळपास वीस मिनिटं आपला क्लास शिल्लक आहे. पण त्यापूर्वी सूचना की तुम्ही अशा ज्या ट्रिक्स बघताय या ट्रिक्स तुम्हाला युट्यूबला बघायला भेटत नाहीत. युट्यूबला आपला कधीतरीच क्लास होतो, झाला तर झाला, अन्यथा होतही नाही. पण मित्रांनो अशा पद्धतीच्या ट्रिकनुसार आपण आपल्या बॅचमध्ये दररोज क्लासेस घेत असतो आणि अशा ट्रिकनुसार मी उद्यापासून पोलीस भरतीची नवीन बॅच सुरू करतोय आणि उद्यापासून पोलीस भरतीचे फॉर्म देखील भरायला सुरुवात होणार आहे. मित्रांनो आज ऑफर संपून जाईल, आज आणि उद्या दोन दिवसात पोलीस भरती कॉम्बो बॅच नवीन सुरू होत आहे, ज्यामध्ये तुम्हाला या बॅचची फी पाच हजार रुपये असते, पण ही बॅच अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑक्टोबरला फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला भेटणार आहे पहिल्या शंभर विद्यार्थ्याला, आणि शंभर पैकी शेवटचे फक्त काहीच ऍडमिशन बाकी आहेत. नंतर या बॅचची फी पाच हजार रुपये लागेल.
त्यासाठी संधीचं सोनं करा. एकदा ऍड पडली तर बॅचच्या फीज वाढतात, त्यासाठी पटकन ऍडमिशन आत्ताच घेऊन टाकायचंय. अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण सर्व विषय आहेत. अगदी शून्यापासून मी शिकवणार आहे. बेसिक टू ॲडव्हान्स लेवल आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड क्लास आहे. परत संधी भेटणार नाही. नऊशे नव्याण्णवला ही पोलीस भरतीची बॅच परत कधीच भेटणार नाही. अठ्ठावीस आणि एकोणतीस तारीख उद्यापासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. त्यानंतर आहे जम्बो तलाठी भरती, सात हजाराची बॅच फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला. त्यानंतर शिक्षक पात्रता टीईटी बॅच पाच हजाराची बॅच फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला. परत कधीच नऊशे नव्याण्णवला बॅच भेटणार नाही. अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑक्टोबर लास्ट डेट, परत नाही ऑफर. ऍड पडली की सगळ्या बॅचच्या फीज वाढतात. ऍडमिशन घ्यायचं असेल प्ले स्टोअरला जा, YJ academy app download करा. अशा पद्धतीचा लोगो येतो लाल रंगात. ॲप ओपन केल्यावर भरपूर बॅच दिसणार येतात. जी बॅच पाहिजे त्या बॅचला क्लिक करा. बॅचच्या खाली बाय नाऊचं ऑप्शन येतं, बाय नाऊला क्लिक करा. फोन पे गुगल पे दिसतं, क्लिक करून पेमेंट करा, लगेच ऍडमिशन होतं. जर तुमच्याकडे गुगल पे किंवा फोन पे नसेल तर मित्राच्या नंबरवरून गुगल पेनं किंवा फोन पेनं या नंबरला पेमेंट करा. पेमेंटचा स्क्रीनशॉट ह्याच नंबरला पाठवा, लगेच ऍडमिशन होऊन जातं. ठीक आहे. अशा ज्या तुम्ही ट्रिक्स बघताय का, या ट्रिक्स तुम्हाला युट्यूबला भेटणार नाही. उद्यापासून नवीन बॅच सुरू करतोय, इच्छा असेल तर जॉईन करू शकता. समोरचा प्रश्न, ठीक आहे, समोरच्या प्रश्नाकडं मी आता या ठिकाणी वळतोय. बघा, एका त्रिकोणाचे तिन्ही कोनाचे गुणोत्तर एकास दोनास तीन प्रमाणे आहेत, तर सर्वात लहान कोन किती अंशाचा असेल हा प्रश्न या ठिकाणी विचारला गेलाय. मग हा प्रश्न सोडवायचा आहे, कसा सोडवायचा बघा. सर्वात लहान कोन म्हटलं तुम्हाला, जर सर्वात लहान कोन विचारला तर सर्वात लहान गुणोत्तर पकडा. सर्वात लहान गुणोत्तर एक आहे, या ठिकाणी एक लिहिलं. नंतर छेदात तिन्ही प्रमाणाची बेरीज एक अन दोन तीन, तीन अन तीन सहा, इथं लिहिले सहा. गुणाकारात मित्रांनो या गुणोत्तराची आपण बेरीज केली म्हणून या ठिकाणी आपल्याला एकशे ऐंशी लिहावं लागतं. हे एकशे ऐंशी आले कुठून, तर त्रिकोणाच्या तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते म्हणून एकशे ऐंशी अंश लिहिलंय, बरोबरचं चिन्ह. ठीक आहे. आता या सहानं एकशे ऐंशीला भागा, सहा एक सहा, सहा त्रिक अठरा, समोरचा झिरो कॅन्सल करून इथं उत्तर येतंय थर्टी डिग्री, तीस अंश. ऑप्शन क्रमांक एम सी मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचं गणित आहे, एका त्रिकोणाचे तिन्ही कोनाचे गुणोत्तर दोनास तीनास चार असेल तर सर्वात लहान कोन किती अंशाचा असेल हा क्वेश्चन इथं विचारला गेलाय. सर्वात लहान कोन विचारला गेलाय, कसा सॉल्व्ह करणार सांगू याची टेक्निक.
बघा, सर्वात अगोदर सर्वात लहान कोण विचारला तर या तिन्ही गुणोत्तरापैकी सर्वात लहान कोण आहे? सर्वात लहान आहे दोन, बरोबर, म्हणून या ठिकाणी मी दोन लिहिणार आहे. नंतर छेदात या तिन्ही प्रमाणाची तुम्हाला बेरीज करावी लागेल. चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ, या ठिकाणी नऊ. आणि गुणाकारात त्रिकोणाच्या तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, तर इथं एकशे ऐंशी अंश. बघा, या नऊ न एकशे ऐंशीला भाग जाणार आहे. नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, समोरचा झिरो कॅन्सल करून वर वीस गुणाकारात दोन, तर वीस दोन चाळीस अंशाचा कोन तयार होईल, ऑप्शन क्रमांक बी मध्ये. ठीक आहे, हे झालं आपल्या या प्रश्नाचं उत्तर की अशा पद्धतीनं हा प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. समोरचा प्रश्न आहे, तीन संख्यांची सरासरी अठरा आहे व त्यांचे गुणोत्तर दोनास तीनास चार आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? वाशिम जिल्ह्याला दोन हजार चोवीस ला हा विचारलेला प्रश्न या ठिकाणी आहे. ठीक आहे, हा प्रश्न इथं विचारला गेलाय. हा प्रश्न सॉल्व्ह कसा करायचा, याची टेक्निक कशी सॉल्व्ह करायची आहे बघा. काय म्हटलं बेटा की तीन संख्यांची सरासरी अठरा आहे. जेव्हा तुम्हाला असं म्हटलं जाते की त्या संख्यांची सरासरी एवढी आहे तर त्यांचा गुणाकार, तीन संख्या येतात आणि सरासरी अठरा आहे, तर या सरासरीचा आणि तीन संख्येचा गुणाकार करा. अठरा त्रिक चोपन्न, इथं लिहून टाका चोपन्न, लिहिलं. आता गुणाकाराचं चिन्ह, तुम्हाला काय म्हटलं, सर्वात मोठी संख्या कोणती? सर्वात मोठी संख्या काढायची असेल तर यापैकी सगळ्यात मोठं गुणोत्तर चार आहे, म्हणून या ठिकाणी मी चार लिहितोय. नंतर छेदात सगळ्या गुणोत्तराची बेरीज, चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ, या ठिकाणी नऊ. आता बरोबरचं चिन्ह, या नऊ न या चौपन्नला भाग जातोय, नऊ एक नऊ, नवी सखी चोपन्न. आता उरतं काय, सहा गुणाकारात चार, साहीन चौक चोवीस, ऑप्शन बी. वाशिम जिल्ह्याचा पेपरला पेपरमध्ये आलेला प्रश्न. पुढं तीन संख्यांची सरासरी चोवीस आहे आणि त्यांचं गुणोत्तर तीनास चारास पाच आहे, तर यापैकी सर्वात लहान संख्या कोणती आहे हा क्वेश्चन इथं केला गेलाय. सर्वात अगोदर मित्रांनो आपल्याला म्हटलं की तीन संख्यांची सरासरी चोवीस आहे, तर चोवीस आणि तीन या दोघांचा गुणाकार करा. चोवीस त्रिक बहात्तर, या ठिकाणी बहात्तर लिहिलं. आता गुणाकाराचं चिन्ह द्या. काय म्हटलं, सर्वात लहान संख्या कोणती, तर यामध्ये सर्वात लहान गुणोत्तर कोण आहे, सर्वात लहान गुणोत्तर तीन आहे, म्हणून या ठिकाणी तीन लिहिणार.
नंतर छेदात सर्व गुणोत्तराची बेरीज पाच आणि चार नऊ, नऊ तीन बारा, तर या ठिकाणी बारा, बरोबरचं चिन्ह. आता या बारानं बहात्तरला भाग जातोय, बारा एक बारा, बार सख बहात्तर. आता उरतं काय रे, सहा गुणाकारात तीन, तर साहीन त्रिक अठरा. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक. मित्रांनो, पोलीस भरतीची ऑफर डिस्काउंट ऑफरमध्ये फक्त पहिल्या शंभर विद्यार्थ्याला आहे. उद्यापासून पोलीस भरतीचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि ऑफर पण संपणार आहे, त्यासाठी पटकन ॲडमिशन घ्या. पोलीस भरतीची बॅच परत एवढ्या कमी प्राइसमध्ये कधीच भेटणार नाही. पुढं समोरचा प्रश्न आहे, ताशी नव्वद किलोमीटर वेगाने एक गाडी एका गावाहून एकशे ऐंशी किलोमीटर अंतरावरील दुसऱ्या गावी जाते आणि साठ किलोमीटर वेगानं परत येते, तर गाडीचा सरासरी वेग किती आहे हा प्रश्न विचारला गेलाय. ठीक आहे अक्षय, पेपरला विचारलेलं गणित आहे रे मित्र आहे. ठीक आहे, बघा आता हा क्वेश्चन आहे वाशिम पोलीस भरती दोन हजार चोवीस ला विचारलेला. आता हे गणित सोडवायचं कसं? ठीक आहे, बघा सर्वात अगोदर या गणितामध्ये तुम्हाला दोन प्रकारचे वेग दिलेत. जातानाचा वेग आहे नव्वदचा आणि येतानाचा वेग आहे साठचा. इथं कंडिशन दोन आहेत बेटा, एकदा जाण्याची आणि मग वापस येण्याची, दोन कंडिशन येतात, म्हणून सर्वात अगोदर दोन लिहिणार, गुणाकाराचं चिन्ह. आता या दोन्ही वेगाचा गुणाकार, पहिला वेग नव्वद गुणाकारात दुसरा वेग साठ आणि छेदामध्ये याच दोन्ही वेगाची बेरीज नव्वद आणि साठ, टोटल एकशे पन्नास. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी एकशे पन्नासचा झिरो कमी, या नव्वदचा झिरो कमी, या पंधरानं साठला भागायचं आहे. आता पंधरा एक पंधरा, पंधरा चौक साठ. आता उरतं काय रे, दोन गुणाकारात नऊ, बे नऊ अठरा आणि अठरा गुणाकारात चार, अठरा चौक बहात्तर. मग आपलं उत्तर किती यायला पाहिजे, सेव्हन्टी टू. ठीक आहे, हे झालं आपल्या या प्रश्नाचं उत्तर की कशा रीतीनं आपण इथं सोडवलंय. एक असाच प्रश्न, एक गाडी ताशी चाळीस किलोमीटर वेगानं एका ठिकाणावरून एकशे साठ किलोमीटर अंतरावरील दुसऱ्या ठिकाणी जाते आणि साठ किलोमीटर वेगानं परत येते, तर त्या गाडीचा सरासरी वेग काय आहे? ठीक आहे, हा भुजंग, युट्यूबवर फ्री क्लासेस नाहीये रे मित्रा, युट्यूबवर फ्री क्लासेस नाही, बॅचमध्ये लाईव्ह क्लासेस दररोज, युट्यूबवर क्लासेस नाही आहेत. बघा आता हा प्रश्न, जातानाचा वेग चाळीसचा, येतानाचा वेग साठचा.
दोन वेग आहेत म्हणून या ठिकाणी अगोदर दोनचा आकडा, नंतर गुणाकाराचं चिन्ह. सुरुवातीला चाळीसचा वेग आहे, इथं चाळीस गुणाकारात, नंतर साठचा वेग आहे, इथं साठ, नंतर छेदात या दोन्ही वेगाचा या ठिकाणी बेरीज चाळीस आणि साठ, साठ चाळीस किती शंभर होतात, इथं शंभर, बरोबरचं चिन्ह. साठचा झिरो कॅन्सल, शंभरचा झिरो कॅन्सल, चाळीसचा झिरो कॅन्सल, शंभरचा झिरो कॅन्सल. उरलं काय? दोन गुणाकारात चार गुणाकारात सहा, सहा चौक चोवीस आणि चोवीस दोन अठ्ठेचाळीस, म्हणून आपलं उत्तर अठ्ठेचाळीस, ऑप्शन क्रमांक बी. यूट्यूबवर फ्री क्लासेस घेतले बेटा, पण फ्रीवाल्या क्लासेसची व्हॅल्यू नसते, त्यासाठी फ्रीवाले क्लासेस बंद केले. आता फुल फोकस ज्या विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन केली आहे त्या विद्यार्थ्यांवरती आहे, त्यांच्या डिफिकल्टीज त्या ठिकाणी सॉल्व्ह करण्यामध्ये त्या ठिकाणी मी पूर्ण फोकस टाकतोय. त्यांची क्युरी असेल, त्यांना प्रॉपर गायडन्स असेल, बॅचमध्ये त्या ठिकाणी मिळत आहे. ओके, यूट्यूबवरती क्लासेस नाही झाले तर झालं, अन्यथा होतही नाही. पुढं, एका वर्तुळाची त्रिज्या अठ्ठावीस सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचा परिघ किती आहे? मित्रांनो, वर्तुळ हा जो टॉपिक आहे सूत्र न लावता शॉर्टकटमध्ये सोडवता येते आणि त्याची टेक्निक मी भरपूर वेळा शिकवली आहे. ठीक आहे, आता इथं एक गोष्ट लक्षात ठेवा की आपली जी त्रिज्या आहे बेटा, आपली जी त्रिज्या आहे ती नेहमीसाठी सात लक्षात ठेवायची आणि आपला जो परिघ आहे, आपला जो परिघ आहे तो नेहमीसाठी चव्वेचाळीस लक्षात ठेवायचा. अशी एक टेक्निक मी त्या ठिकाणी सांगितलेली आहे ज्यावर तुम्हाला वर्तुळावरचं कुठलंही गणित सूत्र न सोडवता वापरता येईल. इथं काय म्हटलं की त्रिज्या झाली अठ्ठावीस, तर त्रिज्येच्या खाली अठ्ठावीस लिहा. बघा बेटा, या सातची झाली अठ्ठावीस म्हणजे त्रिज्या वाढली चार पटीनं, बरोबर? सात चौक अठ्ठावीस. विचारलं काय, परिघ किती आहे? त्रिज्या चार पटीनं वाढली तर परिघही चार पटीनंच वाढल, म्हणून गुणाकारात चार. या चार न चारला गुणा चार चौक सोळा, हातचा एक, परत चार न चारला गुणा सोळा आणि हातचा एक सतरा. तुमचं उत्तर एकशे शहात्तर, सूत्र न लावता. शंभर टक्के नाही, एकशे वीस टक्के सूत्र न लावता शॉर्टकटमध्ये उत्तर सोडवता येते. जे विद्यार्थी कॉम्बो बॅच जॉईन करतायत आणि ज्यांनी केली आहे त्यांना त्या ठिकाणी भेटतं. ओके, हा सुनील, उद्यापासून पोलीस भरतीच्या बॅचची फीज पाच हजार रुपये होईल मित्रा. पुढं, एका वर्तुळाची त्रिज्या चौदा सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचा परिघ किती आहे हा क्वेश्चन इथं विचारला गेलाय. सूत्र न वापरता डायरेक्ट शॉर्टकटमध्ये. कसं, आपली बेसिक जी त्रिज्या आहे ती सात आणि आपला बेसिक जो परिघ आहे तो चव्वेचाळीस, दोनच लक्षात ठेवायच्या, सूत्र न वापरता डिक्लेअर. त्रिज्या किती म्हटलं, चौदा आहे, इथं चौदा त्रिज्या, या सातची झाली बेटा चौदा, संख्या वाढली दोन पटीनं, बरोबर, सात दोने चौदा, तर परिघ दोन पटीनं वाढल, म्हणून चव्वेचाळीस दोन्ही अठ्ठ्याऐंशी झाला आपलं उत्तर अठ्ठ्याऐंशी. आता काही लोकांना हे समजणार नाही की हे कसं काय काढायले उत्तर, ठीक आहे, हे कसं काय उत्तर काढायले काही लोकांना या ठिकाणी समजलं नसेल आणि ते लक्षात येणारही नाही. कारण का लक्षात येणार नाही, कारण त्यांना डिटेलमध्ये त्याचं गायडन्स नाही आहे. मी त्या ठिकाणी डिटेलमध्ये शिकवत असतो आणि शंभर टक्के गॅरंटी आहे की वर्तुळावरचा कुठलाही प्रश्न सूत्र न वापरता शॉर्टकटमध्ये सोडवता येतो. ठीक आहे, डिटेलमध्ये तुम्हाला त्रिज्या देऊ द्या, क्षेत्रफळ विचारू द्या सेकंदात, परिघ देऊ द्या, व्यास विचारू द्या सेकंदात, डायरेक्टच. ठीक आहे, चला नेक्स्ट. एका शाळेतील मुली आणि मुले यांचे गुणोत्तर चारास पाच असे आहे. मुलीची संख्या शहात्तर असेल तर मुलाची संख्या किती आहे? अहमदनगर जिल्हा दोन हजार चोवीस ला विचारलेला प्रश्न. ठीक आहे, अहमदनगरला विचारलेला हा प्रश्न आहे. शॉर्टकटमध्ये या ठिकाणी उत्तर काढता येतं, पण कसं नेमकं नेमकं कसं कसं. ठीक आहे, युट्यूबला क्लास नसतं रे बेटा नजीम, युट्यूबला क्लास नसतं, ऍप्लिकेशनमध्ये दररोज क्लास होतो. बघा इथं मुली आणि मुले, बघा रे सुरुवातीला मुली सांगितलंय आणि नंतर मुले म्हटलंय. गणित न सोडवता शॉर्टकटमध्ये उत्तर. प्रमाण चारास पाच आहे, या ठिकाणी चार, या ठिकाणी पाच. शॉर्टकट मेथड रे. काय म्हटलं, मुलीची संख्या शहात्तर आहे, मुलीच्या खाले शहात्तर, या चारचे शहात्तर किती पट आहे? या चारचे हे जे शहात्तर आहे ते एकोणवीस पट आहे बेटा, एकोणवीस पट, एकोणवीस चौक शहात्तर. जर मुलीची संख्या एकोणवीस पटीनं वाढली तर मुलाची संख्या ही एकोणवीस पटीनेच वाढणार. मग एकोणवीस पाचा पंच्याण्णव, मुलाची संख्या पंच्याण्णव, ऑप्शन बी, अहमदनगर जिल्हा. ठीक आहे, हा पाटील क्लास रोज नसतो बाळा युट्यूबला, महिन्यातून एखाद्या वेळेस. ठीक आहे, हा चला समोरचा प्रश्न. एका शाळेतील मुली आणि मुले यांचे गुणोत्तर तीनास चार आहे. मुलीची संख्या सहाशे तीस असेल तर मुलाची संख्या किती आहे? हा प्रश्न विचारला गेलाय. मग हा प्रश्न सॉल्व्ह कसा करणार? हा जो प्रश्न आहे या ठिकाणी सॉल्व्ह करायचा आहे, पण सॉल्व्ह करणार कसा? सांगू याची टेक्निक.
सांगायची का टेक्निक? चला बघा, सर्वात अगोदर मुली आणि नंतर मुलं आहेत. इथं लिहितोय मी मुली आणि दोन नंबरला लिहितोय मी मुले. प्रमाण काय रे? तीनास चार आहे. या ठिकाणी तीन, या ठिकाणी चार. काय विचारलं आता इथं? इथं नेमकं विचारलं काय की मुलीची संख्या सहाशे तीस आहे, मग मुलीच्या खाली सहाशे तीस, तर मुले किती? बरोबर. या तीनचे झाले सहाशे तीस, संख्या किती पटीनं वाढली? तीनचे झाले सहाशे तीस, संख्या किती पटीनं वाढली रे? दोनशे दहा पटीनं का? किती? दोनशे दहा पटीनं वाढली. तर हे जे चार आहेत हे देखील दोनशे दहा पटीनंच वाढतील. मग या चार न शून्यला गुणलं तर शून्य, चार न एकला गुणलं तर चार, आणि चार न दोनला गुणलं तर चार दोन्ही आठ. Eight four zero option C. आहे की नाही सूत्र न वापरता शॉर्टकट मध्ये उत्तर आहे ना? ओके, समजलं असेल. हम्म, घेऊ पुढे, करू टाईप चेंज. चला बघा, रमेश व सुरेश यांच्या भांडवलाचं गुणोत्तर चारास पाच आहे आणि मुदतीचं गुणोत्तर तीनास चार आहे, तर त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर काय? तर त्यांच्या नफ्याचं आपल्याला गुणोत्तर विचारलं गेलंय की काय आहे. आता हा प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. एक याची शॉर्टकट मेथड मी तुम्हाला सांगतोय. एक शॉर्टकट मेथड, भांडवलाचं गुणोत्तर चारास पाच आहे ना, या ठिकाणी लिहून घ्या चारास पाच लिहिलं. त्यानंतर मुदतीचं गुणोत्तर तीनास चार आहे ना, तीनास चार. बस यांचा गुणाकार करायचा. तीन आणि चारचा गुणाकार तीन चोक बारा, पाच आणि चारचा गुणाकार पाच चोक वीस. काय केलं? पाच आणि चारचा गुणाकार पाच चोक वीस, चार आणि तीनचा गुणाकार चार त्रिक बारा. पण बारा वीस ऑप्शन मध्ये कुठंच नाही ना. मग याला अजून या ठिकाणी कितीनं भागता येते? चार न भागता येते. चार त्रिक बारा आणि चारा पंचे वीस, म्हणून आपलं उत्तर येत आहे तीनास पाच, ऑप्शन क्रमांक एक. अहमदनगर जिल्ह्याला विचारलेला प्रश्न. पाटील युट्यूबला क्लास दररोज नसतो रे मित्रा, यूट्यूबला आपला महिन्यातून एखाद्या वेळेस क्लास होतो, झाला तर झाला, अन्यथा होतही नाही. पण आपल्या नवीन बॅचमध्ये रोज तुम्हाला त्या ठिकाणी लाईव्ह क्लास बघायला भेटेल. मित्रांनो, आतापर्यंतची सर्वात मोठी ऑफर, तुम्ही आता जशा ट्रिक्स बघताय का, या ट्रिक्स तुम्हाला याच्यापेक्षा चांगल्या ट्रिक्स बॅचमध्ये बघायला मिळतात. पोलीस भरतीची आपली पाच हजाराची बॅच फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला आपण दिली आहे आणि ही संधी परत कधीच येणार नाही. अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑक्टोबर फक्त दोन दिवसाचीच ऑफर आहे आणि पहिल्या शंभर विद्यार्थ्यालाच ऑफर आहे, नंतर ऑफरच नाही आहे ही. एकदा जाहिरात पडली की सगळ्या बॅचच्या फीज वाढून जातात. उद्यापासून जाहिरात पडणारच आहे. तुम्ही ठरवायचंय की आज तुम्हाला फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये बॅच जॉईन करायची आहे का उद्यापासून पाच हजार रुपयाला बॅच जॉईन करायची आहे. ठीक आहे, परत कधीच नऊशे नव्याण्णवला पोलीस भरती बॅच भेटणार नाही. पटकन प्ले स्टोअरला जा, YJ academy app download करा आणि ऍडमिशन घेऊ शकता. यूट्यूबवर क्लासेस नसतात मित्रांनो. या ज्या तुम्ही ट्रिक्स बघताय का, याच्यापेक्षा चांगल्या ट्रिक्स तुम्हाला बॅचमध्ये बघायला भेटतील. ठीक आहे, सगळ्या बॅचेस महेश या तीनच बॅचेसला नाही रे, आपली कोणतीही बॅच फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला फक्त अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑक्टोबर या दोन दिवसासाठी. परत कधीच एवढी मोठी ऑफर भेटणार नाही. पटकन प्ले स्टोअरला जा, YJ academy app download करा, ऍडमिशन घेऊन मोकळं व्हा. जाहिरात पडली की बॅचची फी पाच हजार. या ठिकाणी मी थांबतोय, धन्यवाद.